कोणाची सांगण्यावरून नाही, आम्ही स्वतः समाधानी आहे.
कुठलं गाव आहे आपलं?
आमचं नेवासा तालुका चांदा.
चांद्याहून. अच्छा, मग तुम्ही जागेवर दिलं त्यावेळेस तुमची जी लूट झाली, थोडक्यात आपला रेट कमी मिळाला, त्यात कितीचं नुकसान वाटतंय तुम्हाला त्याच्यामध्ये दोन्हीच्या तफावतमध्ये?
हा. खूप तफावत आहे,
खूप तफावत, साधारणतः 25-30,
कारण तो माल भारीच होता ना.
म्हणजे पहिल्या कटिंगचा माल देत असताना.
हा, तो 100-125 प्लस भारीच माल होता, अगदी कास माल.
हा,
त्याच्यानंतर सेकंड कटिंग आहे, जरा खराब माल होता ना, तरी बी त्या हिशोबाने चांगले पैसे झाले याचे.
अच्छा.
हो, अपेक्षेपेक्षा जास्त.
हा, पहिलं कटिंग साधारणतः किती तारखेला गेलं होतं तुमचं?
ते मला वाटतं 8-9 तारखेला, 9 जुलै.
9 जुलैला गेलं होतं. त्यावेळेस मी मंदीमध्ये तारीख सांगितली होती, 5 ते 7 तारखेच्या पुढे रेट वाढलेले असतील आणि त्या दरम्यान तेजीच होती.
हा हा, मग थोडं थांबून घेतलं पण फायदा झाला त्यावेळेस बी, त्यामुळे झाला थोडा तो, नाही का?
हा हा,
नाही तर 50-60च्या पुढे मागत नव्हते.
मग काय भावाने दिलं होतं?
तो 78 रुपये दिलता.
अच्छा, म्हणजे आमचे व्हिडिओ पाहिल्या त्यामुळं तुम्हाला 50-60चा 78 रुपये रेट मिळाला जागेवरती.
100%.
पण व्हिडिओ पाहिल्या म्हणून मिळाले का तुम्ही तू स्वतःहून थांबवले होत्या?
नाही नाही नाही, तुम्ही सांगितलं होतं ना 8-10 तारखेच्या पुढे तेजी होईल, त्यामुळे थोडं थांबून पण घेतलं होतं ना.
हा, त्यामुळे तुमच्या अपेक्षेप्रमाणे 18 रुपये किलो वाढ झाली की तुम्ही समाधान राहिला.
100%.
पण आज गोटीच 80, 70-80 रुपये जायला लागल्या.
हा, बरोबर आहे.
हा, मग आता त्या तुलनेत आजचा जर पाहिला तर साधारणतः किलोला 25-30 रुपये, 30-35 रुपयाचा तोटा झाला असं वाटतंय.
हो, झालाय 100%.
कारण आज 90 आणि 100 रुपये गोटी जायला लागलेली.
जवळजवळ 1.5 लाखाचं नुकसान झालं, 6 टन माल होता.
1.5 लाखाचं नुकसान झालं. बरोबर आहे. पण हे 1.5 लाख रुपये कमवायला आपल्याला किती मेहनत करावी लागते. म्हणून माझी एकच विनंती राहते की भले आपल्याकडे माल पाठवा नका पाठवू, कुठल्याही मार्केटला पाठवा, जागेवर द्या, पण आपल्याला पुढची गणितं कळली पाहिजेत. काय आहे, आता श्रावण चालू आहे. मी अगोदरच सांगितलं होतं की श्रावण उत्तर भारतात चालू झालेला आहे आणि ह्याचा फायदा आपल्या शेतकरी वर्गाला मिळाला पाहिजे, नाही तर मंदीमध्ये सौदे होतात आणि व्यापारी त्याचा फायदा घेतो आणि आपण एवढं कष्ट करायचं की आज या पावसामध्ये सुद्धा तुम्ही माल चांगला आणताय, भयानक परिस्थिती.
हा हा, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर.
हा, आता पुण्यामध्ये तुम्हाला आल्याच्या नंतर एखादी काही त्रुटी जाणवली?
नाही, कुठलीच नाही.
बर, मग एखादा जर शेतकरी आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यासाठी काय सांगाल तुम्ही?
काय नाही, इथंच माल घेऊन यायचं सांगत जाऊ, नाही का, जाग्यावर देण्याऐवजी इथं.
हा, म्हणजे हा जागे
आणि आता माझा माल तर त्यांनी बघितलेलाच आहे, आता पट्टे बघितल्यावर त्यांना कळेल ना, आपण सांगण्यापेक्षा पट्टे बघितल्यावर त्यांना जास्त कळेल.
ठीक आहे. आता पट्टी पाहायला सगळीच नाहीये, पण आज मी बोलतोय आणि तुम्ही मला सांगताय, पण तुमच्या संवादातनं मला ह्याच्यातनं एक वाटतं की एक विश्वास की पहिल्याच दिवशी K.
हा हा हा, बरोबर.
D. चौधरीवरती तुम्ही एवढा विश्वास टाकण्या योग्यतेच आमची पिढी तुम्हाला वाटली.
हो, अगदी.
बरोबर आहे. कारण भविष्यामध्ये कधी तुम्ही चार माणसं जोडली तर तुम्हाला ते योग्यच वाटेल, ह्या लेवलची आज सेवा तुम्हाला होती.
हो, बरोबर बरोबर.
चालेल, इथून पुढे नक्कीच या आणि इतरांनाही आपला जो व्हिडिओ पाहण्यासाठी त्यांना सबस्क्राईब करायला लावा चॅनल.
हो.
भले आमच्याकडे माल येऊ अगर न येऊ किंवा दुसऱ्या मार्केटला गेला किंवा जागेवर दिला तरी शेतकरी फसला नाही पाहिजे.
नाही, 100% इकडेच येतील आता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद.
चालतंय, ओके, धन्यवाद.
हॅलो.